नमस्कार, नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी आहे देवीला नैवेद्यासाठी बनवण्यात येणारी कडाकणी. त्यासाठी आपण देवीसाठी वेणी तयार करून घेतलेली आहे, त्यानंतर पैंजण, त्यानंतर जोडवी आणि ही फणी आणि यासोबतच आहे कडाकणी. आपण गव्हाचं पीठ त्यानंतर गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे याचा कलर जरा ब्राऊन झालेला आहे. मैद्याचा सुद्धा वापर करून ही कडाकणी बनवू शकता. अगदी चवीला खूप छान लागते, देवीला सुद्धा खूप आवडते. अगदी हाताने सुद्धा कुस्करून दाखवते आहे, कारण काही भागात अगदी पंचमीपासून नैवेद्य दाखवतात, पंचमी ते नवमीपर्यंत आणि दसऱ्याच्या दिवशी अशा प्रकारे मिक्स करतात आणि याचा प्रसाद वाटला जातो. तुमच्याकडे कशा पद्धतीने देवीला प्रसाद दाखवतात ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या कडाकण्या तुम्ही एरवी सुद्धा बनवू शकता. प्रवासात जायचं असेल तरी आठ ते दहा दिवस खराब होत नाही, व्यवस्थित टिकतात. तसंच मुलांना दुपारचा खाऊ म्हणून सुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता.
Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
अजिबात तेल न पिणारी खुसखुशीत कुरकुरीत कडाकणी, कमी तेलकट कडाकणी बनवण्याकरिता मी दोन कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता, पण मी हेल्दी राहावी कडाकणी म्हणून मी गुळाचा वापर करते आहे, कारण साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला. याला आपल्याला उकळी काढून घ्यायची नाही आहे, जस्ट आपल्याला मेल्ट होऊन द्यायचं आहे, पूर्णपणे विरघळून घ्यायचं. गूळ पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. या पाण्याला आपण थंड करून घेऊया, त्यानंतरच पीठ मळून घेऊया. कडाकणी बनवण्याकरिता आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही मैदा सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने चार ते पाच चम्मच बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ, कारण हा गोडाचा पदार्थ आहे आणि गोडाच्या पदार्थामध्ये मीठ खूप छान वाटतं. त्यानंतर आपण इथे गूळ वापरतो आहोत, त्यामुळे मी थोडं जायफळ किसून घालते आहे. साखर यूज करत असाल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता. हे ड्राय इंग्रेडियंट आपण एकत्रित करून घेऊया. कोणी यात मैद्याचा सुद्धा वापर करतात, मैदा आणि रवा, तर कोणी या चना डाळीचं पीठ सुद्धा यूज करतात. पण मी आमच्याकडे जे ज्या पद्धतीने बनवतात ही कडाकणी त्याच पद्धतीने मी इतर इथे दाखवते आहे. एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. दोन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, अगदी कडकडीत, ते सुद्धा घालून घेऊया. त्यामुळेच करा कडाकणी खुसखुशीत होईल. अगदी खूप नका घालू, पण दोन चमचे पुरेसे आहे. परत आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हाताला सहन होते आहे, हातानेच एकत्रित मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला तेल लागायला हवं. तुपाचं सुद्धा मोहन तुम्ही यूज करू शकता. तेलाचं मोहन घातल्यानंतर एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे.
अशा प्रकारे बाइंडिंग येते आहे, म्हणजेच प्रॉपर आपल्या पिठाला हे तेल लागलेलं आहे. गुळाचं जे पाणी होतं ते सुद्धा कोमट झालेलं आहे, गाळून घेऊया, कारण हे आपल्याला गुळाचं पाणी गाळूनच वापरायचं आहे. काही पार्टिकल्स असतात, छोटे कण असतात, ते सुद्धा निघून जातात. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून एकत्रित गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी आहे आपण भरपूर केलं म्हणून भरपूर पाणी घालायचं नाही आहे, अगदी बेतानेच आपल्याला घालायचं आहे. घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला रेस्ट करायला ठेवूया. पंधरा मिनिटानंतर चेक करून बघूया, रवा सुद्धा प्रॉपर मुरला गेलेला आहे. जे आपलं पाणी वाचलं होतं ते घालून सॉफ्ट थोडा डो करून घेऊया. परत आपल्याला एकदा मळून घ्यायचं आहे, किंवा मग फूड प्रोसेसरमध्ये सुद्धा टाकून तुम्ही याला सॉफ्ट करू शकता, ज्यात आपण कणिक मळून घेतो. पण मला तर असं हातानेच केलेलं बरोबर वाटतं. आपण रोजच चपात्या बनवतो, त्यामुळे लगेचच अंदाज येतो. पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. इथून मी सांगू शकत नाही की कसं आहे, पण तुम्ही बघू शकता आपण जे चपातीसाठी बनवतो त्यापेक्षा जरा कडक आहे पीठ. अशा पद्धतीने दोन याच्यात डिवाइड करून घेऊया. एका याच्या आपल्याला कडाकणी बनवून घ्यायचा आहे आणि जो दुसरा भाग उरलेला आहे त्यासाठी वेणी, फणी, त्यानंतर जोडवे आणि पैजण बनवून घ्यायचे. मी छोटे छोटे ज्या आकाराच्या तुम्हाला जेवढ्या साईजच्या कडाकण्या बनवायच्या आहेत त्या साईजचे बॉल्स असे काढून घेते आहे, किंवा मग पोळपाटावर लांब असं आपण हे करू शकतो आणि सुरीने सुद्धा कापून घेऊ शकतो एकसारख्या साईजच्या. मी एवढ्या साईजचा गोळा घेते आहे. याच्या आपण आधी कडाकणी करून घेऊया. एक छोटा गोळा घेतलेला आहे, थोडं जास्त मी तेल लावून घेतलेलं होतं. जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल तेवढं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. थोडं जास्त मी गव्हाचं पीठ घालते. हे आपण जेव्हा तळतो तेव्हा काढून घेऊया. अगदी पातळ केलेली आहे, बघू शकता. त्यानंतर थोडे मी काठं सुद्धा लाटून घेते आहे. त्यानंतर मी एक डब्बा घेतलेला आहे, आपला टिफिनचा डब्बा असतो तो, किंवा तुमच्याकडे कुठलाही काही झाकण असेल त्याने सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता, म्हणजेच एका साईजच्या होतील, बाकी काही नाही. बघू शकता अगदी पातळ आहे चपातीपेक्षाही. ही पुरी घेतलेली आहे. त्यानंतर फोर्कच्या मदतीने आपण अशा प्रकारे होल्स तयार करून घेऊया, त्यामुळे फुगणार नाही. जी आपण पुरी बनवतो ती फुगते, पण अशा पद्धतीने केल्यामुळे फुगणार नाही. किंवा मग एक माचीसची काळी सुद्धा घेऊ शकता, जेव्हा तुम्ही इथे होल सुद्धा करून घेऊ शकतो आपण. जर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवीला आणि वेणी फणी हे सगळं सोबत ठेवायचं आहे का तारेमध्ये गुंतवायचं आहे तर अशा पद्धतीने सुद्धा एक होल करू शकतो. पण मी अशा पद्धतीने एक फोर्कच्या मदतीने होल्स करून घेतलेले आहे. त्यानंतर देवीची वेणी तयार करून घेऊया. या गोळ्याचे मी तीन भाग करून घेते आहे समान आकाराचे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला परत अशाच पद्धतीने तीन अशा प्रकारे सरळ सरळ करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला अशा प्रकारे गुंतवून घ्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण वेणी गुंततो आपली त्याच पद्धतीने ह्या साईडचा गुंत काढत जावं लागतं, तशी आपण फणी तयार करून घेणार आहोत. सुरीच्या मदतीने मी इथनं कट देऊन घेते आहे, कारण एवढी वेणी आपली पुरे आहे. याच भागाचे आपण जोडवे सुद्धा तयार करून घेणार आहोत. त्यानंतर परत तुम्ही असं सुद्धा करू शकता. अशा प्रकारे वेणी तयार आहे. फणी आणि जोडवे सुद्धा तयार करून घेणार आहोत. देवीचे पैंजण बनवण्याकरिता परत मी अशाच प्रकारे करून घेते आहे, लांब असं किंवा मग असं सरळ सुद्धा ठेवू शकता. आणि फोर्कच्या मदतीने मी अशा प्रकारे डिझाईन तयार करून घेते आहे. तुम्ही आपलं डोकं लावून तुमच्या कलाकुसरीनुसार तुम्ही पैंजण सुद्धा तयार करून घेऊ शकता, कारण कशा पद्धतीचे करायचे ते आपल्यावर डिपेंड करतं. त्यानंतर हे सुद्धा या साईजमध्ये कट करून घेऊया आणि याला सुद्धा फोर्कच्या मदतीने हे सर्व आपण तळून घेणार आहोत. तेल सुद्धा छान तापलेलं आहे, खूप कडक नको आणि खूप थंड पण नको. एक छोटा गोळा जस्ट मी टाकून घेते आहे. बघू शकता अगदी बुळबुळे येते आहे, म्हणजेच आपलं तेल अगदी व्यवस्थित तापला गेलेलं आहे. त्यानंतर आपण एक एक कडाकणी टाकून घेऊया. अशा पद्धतीने गॅसचा फ्लेम वाढवला आहे. तुम्ही ह्याच मैद्याच्या केल्या तर अगदी पांढऱ्या शुभ्र होतात, पण आपण गव्हाचं पीठ सुद्धा घातलेलं आहे, त्यानंतर गुळाचं पाणी सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे जरा कलर बदलतो. याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर फणी, त्यानंतर जोडवे, त्यानंतर पैंजण, त्यानंतर वेणी सुद्धा तळून घ्यायची आहे. अजिबात तेल न पिणारी खुसखुशीत कुरकुरीत कडाकणी, कमी तेलकट.